नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज मी गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहे. हे गव्हाच्या पिठाचे मोदक पौष्टिक आणि चविष्ट आहेत आणि हे दहा ते पंधरा दिवस चांगले टिकतात. गव्हाच्या पिठाचे मोदक चविष्ट लागतातच, पण करायला अगदी सोपे आहेत. मी आज इथे पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाचे मोदक करण्यासाठी लागणारे साहित्य बघून घ्या. मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतले, स्वच्छ चाळून घेतले. मी ह्या वाटीचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घेतले. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊन सगळे साहित्य घ्यायचे आहेत. तर मी इथे दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यानंतर एक वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी मी तूप घेतलं आहे. त्याच्यानंतर दोन चमचे म्हणजे टेबल स्पून मी इथे मिल्क पावडर घेतली आहे. त्यानंतर अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट आहे, हे मी घरीच तयार केलं आहे. त्यानंतर ड्रायफ्रुट्स लागणार आहे, त्याच्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता असं घेतलं आहे. त्यानंतर वेलची पूड आणि जायफळ. चला तर बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर मी एक जाड तळाची कढई घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करूनच आपल्याला याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. त्यानंतर हे जे गव्हाचं पीठ आहे ते आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर पीठ आपलं करपून जाईल. आता हे छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. मी पीठ टाकल्यापासून तीन मिनिटं गव्हाचं पीठ छान भाजून घेतलं आहे. आता आणखीन तीन ते चार चमचे आपण याच्यामध्ये तूप टाकायचं आहे. थोडं थोडं करून तूप टाकायचं आणि हे गव्हाचं पीठ आपण छान भाजून घ्यायचंय. मी किती वेळ लागला हे मी तुम्हाला नंतर सांगेनच पीठ भाजायला. आणखीन एक पाच मिनिटं मी छान पीठ भाजून घेतलं आहे तूप टाकून. आता आणखीन थोडंसं तूप आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचंय, एक तीन ते चार चमचे, थोडं थोडं करूनच टाकायचंय. आणि आणखीन आपल्याला हे छान खरपूस भाजून घ्यायचंय. मी आणखीन दोन चमचे तूप टाकून घेतलं आणि छान हे भाजून घेतलं आहे. त्यातलंच दोन ते तीन चमचे तूप उरलं आहे, हे मी आता टाकणार नाहीये, लागलं तरच टाकूया, गरज वाटली तर. आता हे पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत खरपूस असं भाजलं जात नाही तोपर्यंत. गव्हाचं पीठ भाजलं की छान सुगंध सुटतो घरभर असा. आता हे आणखीन पाच मिनिटं मी छान भाजून घेते. सुरुवातीपासून मला बारा मिनिटं लागले हे भाजायला.
पीठ टाकल्यापासून हे भाजायला मला सतरा ते अठरा मिनिट लागले. वेळ थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. आता आपण याच्यामध्ये सुकं खोबरं म्हणजे जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते टाकून घ्यायचं आहे. हे पण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यातच थोडेसे ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकते, म्हणजे तेही छान भाजले जातील. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. थोडेसे बदाम, काजू आणि थोडेसे पिस्ता. आता हे पण छान आपल्याला भाजून घ्यायचे. एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे छान भाजून घ्यायचे, कारण का डेसिकेटेड कोकोनट ऑलरेडी भाजलेलं असतं, त्यामुळे हे दोन ते तीन मिनटं आपण छान भाजून घेऊया. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर सुका जो नारळ असतो त्याचा काळा भाग आहे तो काढून घ्यायचा, मिक्सरला तुकडे करून मिक्सरला फिरून घ्यायचा आणि थोडंसं मंद आचेवरती ते खोबरं भाजून घ्यायचं. झालं आपलं डेसिकेटेड कोकोनट. फार वेळ लागत नाही, विकत आणण्यापेक्षा घरीच डेसिकेटेड कोकोनट केलेलं बरं पडतं. मी हे घरीच केलं होतं. तुम्ही बघू शकता छान कलर आला आहे, छान खरपूस भाजलं गेले. आणखीन एक दोन ते तीन मिनिटं हे आपण भाजून घेऊया. सुरुवातीपासून आतापर्यंत वीस ते बावीस मिनिटं हे मी पीठ भाजून घेतलंय. त्याच्यानंतर मी डेसिकेटेड कोकोनट टाकून सुद्धा दोन मिनिटं भाजून घेतलं, म्हणजे एकूण टोटल बावीस मिनिटं हे मी पीठ भाजून घेतलंय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे मिश्रण काढून घेऊया. आणि मिश्रण थोडंसं हलकंसं थंड झालं की आपण याच्यामध्ये मिल्क पावडर टाकणार आहे. आता टाकायची नाहीये. आता हे मी काढून घेते. मी हीच कढई घेतली आहे. आता या कढईमध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे आणि आपण याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ फक्त पातळ करून घ्यायचा आहे आपल्याला, पाक वगैरे काही करायचा नाहीये, फक्त वितळून घ्यायचा आहे. मी गूळ वितळून घेतला आहे आणि गॅस बंद केला आहे. कढई गरम आहे त्यामुळे गूळ छान वितळला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये ह्या मिश्रण थोडं हलकंसं थंड झालंय. आता याच्यामध्ये ही जी मिल्क पावडर आहे ती टाकून घ्यायची आहे. मी दोन ते तीनच चमचे, दोन चमचे म्हणजे दोन टेबलस्पून टाकली आहे, जास्त टाकायची नाहीये. मिक्स करायचंय. ह्याच्यामध्ये मी अगदी चिमटीभर मीठ टाकते आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचे. मी हातानेच मिक्स करते कारण का मिश्रण थंड झालंय. आणि त्यानंतर आपल्याला हे मिश्रण या गुळाच्या मिश्रणात आपल्याला टाकून घ्यायचे. मिल्क पावडर आणि मीठ टाकून मिक्स करून घेतले. आता हे मिश्रण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. गॅसची फ्लेम मी बंदच ठेवली आहे, अजिबात चालू केलेली नाहीये.
आता मिक्स करायचे. गुळामध्ये हे गव्हाचं मिश्रण छान मिक्स करून घेतले. आता आपण याच्यामध्ये जायफळाची पूड टाकायची आहे, एक पाव चमचा. मी जायफळ असं किसून टाकते, त्याने स्वाद खूप छान येतो. आणि त्यानंतर पाव चमचा वेलची पूड. परत एकदा मिक्स करून घ्यायचे आणि एक पाच मिनिटं हे छान मुरून द्यायचे आपल्याला. मिश्रण छान थंड झालंय, सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्यात. आता याच्यामध्ये एक ते दोन चमचे तूप टाकायचं आहे. तुम्ही याच्याऐवजी थोडंसं दूध वापरलं तरीही चालेल. आता हे मिक्स करायचंय. मी याच्यामध्ये दोन ते तीन चमचे रूम टेम्परेचरवरचं दूध टाकलं. छान आता याला बाइंडिंग आलं आहे. आता आपण मोदक करायला घेऊया. तुम्ही बघू शकता याला छान बाइंडिंग आलंय. आता आपण मोदक करायला घेऊया. आता माझ्याकडे असा हा स्टीलचा साचा आहे. तुम्ही जो छोटा साचा असतो मोदकाचा तो वापरला तरी चालेल. मी थोडे मोठे साईजचे करते आहे. आता याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडेसे पिस्ताचे तुकडे टाकते आहे. हे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता हे मिश्रण आहे ते आपण छान दाबून दाबून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. छान असं दाबून दाबून भरायचे. छान दाबून भरले. आता आपण काढून घेऊया. किती सुरेख मोदक झाला आहे. एक्स्ट्राचं मिश्रण काढून टाकायचं आहे. बघू शकता किती छान मोदक दिसतोय ना. आणखीन एक करून दाखवते. थोडे पिस्त्याचे काप टाकायचे, बंद करायचे. त्यानंतर मिश्रण याच्यामध्ये छान भरून घ्यायचे दाबून दाबून. आपला दुसरा पण मोदक तयार आहे. छान दिसतो ना. आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेते. पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसत आहेत आणि खायलाही खूप चविष्ट लागतात आणि पौष्टिकही आहे. एवढ्या मापामध्ये बारा ते तेरा मोदक तयार होतात. मी एवढी साईज केली आहे. जर छोटी साईज केली तर याच्यापेक्षाही जास्त होतील. आता आपण कट करून बघूया. अगदी मऊसूत झाले आहेत. कोणाला वाटणार पण नाही हे गव्हाच्या पिठापासून केलेत. बघू शकता छान लागतात हे मोदक. तुम्ही हे घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. गव्हाच्या पिठाचे पारंपरिक पद्धतीने केलेले मोदक बनवून तयार आहेत. मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या आहेत, दिसायला छान दिसतं म्हणून. आणि मी मोदकाला एक एक धागा केसरचा लावला आहे. हा पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही लावला तरीही चालेल. तुम्ही या गणपतीमध्ये हे गव्हाचे पारंपरिक पद्धतीने केलेले मोदक नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पारंपरिक पद्धतीने बनवलेले गव्हाच्या पिठाचे मोदक बनवून तयार आहेत. गव्हाच्या पिठाचे मोदक हे पौष्टिक आणि चविष्ट सुद्धा आहेत. तसेच ते दहा ते बारा दिवस अजिबात खराब होत नाही, छान टिकतात. तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. हे जसे चविष्ट आहेत तसेच करायला अगदी सोपे आहेत. घरात जे साहित्य आहे त्यातच बनवून तयार होतात. मी याच्यामध्ये मिल्क पावडर वापरली आहे, ही पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही टाकली तरीही चालेल, जर असेल तर अवश्य टाका. तर तुम्ही हे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवून बघा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.